अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर उद्या आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हणजेच काय, नवीन वर्ष आपलं सुरू होणार आहे. तर या दिवसापासून मी तुम्हाला काही सेवा सांगणार आहेत, म्हणजे दोन मंत्र तुम्हाला सांगणार आहेत किंवा तुम्हाला गुढीपाडव्याची पूजा कशी करायची आहे, काय काय साहित्य लागणार आहेत, कोणते मंत्र तुम्हाला बोलायचे आहेत, ह्या सगळ्याबद्दल मी तुम्हाला यामध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर या दिवसापासून मराठी नवीन वर्षाचे प्रारंभ होणार आहे, म्हणजेच उद्या 9 एप्रिल 2024पासून. तर हा दिवस वर्षातील 4 मुख्य मुहूर्तांपैकी एक मानला जातो. तर एक असल्याने तर या दिवशी नवीन कार्य असं शुभारंभ करू शकतो. जर तुम्हाला कोणती गाडी घ्यायची, काही जर तुम्हाला विकत घ्यायचं असेल नवीन, किंवा तुमच्या बिझनेसला किंवा तुमच्या ऑफिसमध्ये कोणतं काम असेल किंवा कोणतंही शुभ कार्य जर तुम्हाला चालू करायचं असेल तर तुम्ही उद्यापासून करू शकता. याच दिवशी श्री रामनवरात्र व चैत्र नवरात्र देखील सुरुवात होणार आहे. म्हणून चैत्र नवरात्रापासून श्रीरामनवमी पर्यंत श्री रामरक्षाचं पठण तुम्हाला करायचं आहे. तसंच तुम्हाला चैत्र नवरात्रीपासून ते चैत्र पौर्णिमेपर्यंत तुम्हाला कुटुंबातील महिलांनी म्हणजे जे काही कुटुंबातील महिला आहे, मेन जी स्त्री असते तिने कुलस्वामिनीची सेवा करायची. कुलस्वामिनी म्हणजेच काय, आपल्या कुलदेवीची, कुलदेव कुलदेवीची तुम्हाला उपासना करायची आहे. म्हणजे तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, श्री दुर्गा सप्तशतीचे तुम्हाला 14 किंवा 21 पारायण तुम्हाला करायचे आहे. जर तुम्हाला 14 पारायण जर होत नसेल, म्हणजे तुम्ही एका दिवसात 7, दुसऱ्या दिवसात 7, तुम्ही असं करून 2 दिवसामध्ये एक पारायण तुम्ही करू शकता. तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जसं जमेल तुम्ही तसं पारायण करू शकता. आणि चैत्र शुद्ध प्रतिपदेस ब्रह्मध्वजारोहण म्हणतात, म्हणजेच काय, गुढीपाडवा उभारतात. म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेस ब्रह्मध्वजारोहण म्हणजेच गुढी उभारणे असे त्याला म्हणतात. कृती म्हणजे तुम्हाला कशा प्रकारे ह्याची कृती करायची आहे, म्हणजे मी ही जे काही तुम्हाला पद्धत सांगत आहे कशी करायची काय, हे सगळे ही जी काही सेवा मी तुम्हाला सांगत आहे ही सेवा ही दिंडोरी प्रणीत सेवा आहे. म्हणजे मी जिथं केंद्रामध्ये मी जाते, आमच्या घराजवळ स्वामी समर्थांचं केंद्र आहे, तर मी तिथे जात असते, तिथे हे सगळे सेवा सांगतात जे की मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर काय काय कशा प्रकारे तुम्हाला ह्याची पूजा करायची आहे आपल्याला गुढीपौर्णिमेची, म्हणजे आपल्याला कशा प्रकारे गुढी उभा करायची आहे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर सूर्योदयापूर्वी तुम्हाला एक चांगली वेळूची काठी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्याला स्वच्छपणे त्याला गरम पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला त्या जे काही वेळूची काठी आहे त्याला तुम्हाला तेल लावायचं आहे. तेल लावून तुम्हाला त्या काठीला हळदी व कुंकूचे तुम्हाला पट्टे मारायचे आहेत. आता जशी विभूती असते, विभूतीचे कसे आपण 3 पट्टे मारतो, तसंच तुम्हाला हळदी कुंकूच्या त्या काठीला असे 3-3 तुम्हाला पट्टे मारायचे आहेत, म्हणजे 3-3 पट्टे तुम्हाला असे ओढायचे आहेत. नंतर त्याच्या निमुळत्या काठावर तुम्हाला केशरी रंगाचे निमुळते जे काही त्याची काठी आहे त्याचे तुम्हाला काय करायचे, केशरी रंगाचे तुम्हाला वस्त्र जे काही आहे त्याची तुम्हाला घडी करून ठेवून त्याच्या समवेत म्हणजे त्याच्याचसोबत तुम्हाला कडुलिंबाचे जे पाला आहे आणि कडुलिंबाचे पाला, चाफ्याच्या फुलाचे माळ, साखरेचे कंकण आणि गाठीची माळ या गोष्टीचं एक सूत्राने तुम्हाला त्याच्या पक्क्या बांधून म्हणजे एक सूत्र तुम्हाला घेऊन त्याचं पक्कं बांधून त्यावर कलश सदृश तुम्हाला सदृश एखादे पात्र उघडे झाकायचे आहेत. म्हणजे त्यावर कलश सदृश एखादे पात्र उपडे झाकायचे आहे. म्हणजे त्याच्यावरती तुम्हाला एखादं उपडे तुम्हाला झाकायचं आहे. ही गुढी आपल्या गृहप्रवेशासमोर, आपल्या म्हणजे आपल्या घराच्या बाहेर तुम्हाला ही गुढी उभारायची आहे. घराच्या बाहेर किंवा तुम्ही बाल्कनीमध्ये पण तुमच्या बांधू शकता, पण आपल्या घराच्या बाहेरच तुम्हाला ही गुढी उभा करायची आणि आपल्याला खूप पक्की अशी ती बांधून घ्यायची आहे. गुढी उभी करताना गुढीच्या खाली नैवेद्यासाठी तुम्हाला पाट ठेवायचा आहे. तसंच पाटाच्या अवतीभोवती तुम्हाला रांगोळी काढून घ्यायची आहे. दाराला आंब्याचे म्हणजे आता सर्वप्रथम आपल्या जे काही उंबरठ्याचे दरवाजे असतो तो किंवा आपल्या घरातले सगळे दरवाजे तुम्हाला पूर्णपणे असं पुसून घ्यायचे आहेत ओल्या कापडाने. ओल्या कपड्याने पुसून झाल्यावर त्याच्या अवतीभोवती तुम्हाला दरवाजाला विभूती लावू शकता किंवा हळदी कुंकू तुम्ही आपले टिकले लावू शकता, हळदी कुंकू जे असेल टिक्का लावू शकता. ते झाल्यानंतर तुम्हाला आंब्याच्या पानाचे तुम्हाला तोरण बांधायचे आहेत सगळ्या दरवाजाला. सगळ्या दरवाजाला जमत नसेल तर तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही तोरण बांधू शकता आंब्याच्या पानांचे. तुम्हाला दोन मी ज्ञानमंत्र सांगणार आहे, ते तुम्हाला गुढी उभारण्याच्या आधी तुम्हाला म्हणायचे. तुम्ही दोन्हीपैकी कोणतं जमेल ते तुम्ही म्हणू शकता. तर सर्वात पहिलं जे मंत्र आहे ते आहे ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रदे. ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रदे प्राप्तेस्मिन संवत्सरे नित्यम मदग्रहे मंगलम करू. प्राप्तेस्मिन संवत्सरे नित्यम मदगृहे मंगलम करू. याचा अर्थ काय होतो बघा, ब्रह्माचे प्रतीक म्हणजेच ब्रह्माचे प्रतीक असलेल्या या ध्वजास माझा नमस्कार असो. म्हणजे आपलं जे काही आपण ध्वज लावतो म्हणजे जे काही आपण गुढी उभा करतो ते एक ब्रह्माचं प्रतीक असतं. त्याला आपल्याला काय करायचं आहे, नतमस्तक व्हायचं आहे, म्हणजे आपल्याला त्याचे पाया पडायचे आहेत, त्याला नमस्कार करायचा आहे. सर्व प्रकारचे फल मला मिळू देत असं आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. या वर्षामध्ये माझ्या घरामध्ये सर्व मंगल कार्य घडू देत अशी आपल्याला आपल्या गुढीसमोर उभारून आपल्याला प्रार्थना करायची आहे. ही प्रार्थना करताना हा मंत्र तुम्हाला म्हणून झाल्यानंतर न दुसरा मंत्र म्हणजे तुम्हाला काय बोलायचं आहे, ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. या मंत्राने गुढीची पंचोपचारी पूजा घडून येते. म्हणजे हा जर मंत्र तुम्ही बोलला ओम ब्रह्मध्वजाय नमः हा जर मंत्र तुम्ही म्हणला तर तुमच्या गुढीची पंचोपचारी पूजा होऊन जाते. म्हणजे पंचोपचारी पूजा श्री स्वामी समर्थ सेवा मासिकामध्ये दिलेला आहे. तसेच त्याच्या खाली त्या पूजा झाल्यानंतर ना त्याखाली तुम्हाला फलश्रुती देखील दिलेली आहे, ते देखील तुम्हाला म्हणायचं आहे.
हे दोन्ही मंत्र तुम्हाला गुढी उभारण्याच्या आधी म्हणायचे आहे. हे दोन्ही मंत्र म्हणून झाल्यानंतर ना तुम्हाला गुढी उभा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, घरातील पूजा झाल्यानंतर ना नवीन पंचागाव नरी सॉरी दुपारी त्यानंतर नाही बघा, घरातील पूजा झाल्यानंतर तुम्हाला नवीन पंचांगावरील श्री गणेशाचे पूजन तुम्हाला करायचे आहे. त्यानंतर न पंचांगात प्रारंभी दिलेले संवत्सर फल म्हणजे फलश्रुती जे काही पंचांगामध्ये दिलेले असेल ते तुम्हाला वाचायचे आहे. अजून एक, उद्याच्या दिवशी तुम्हाला जे कोणी शेतकरी वर्ग माझा व्हिडिओ बघत असेल किंवा ज्यांचे शेत आहे, ज्यांचं घराजवळ शेत आहे, तर त्यांच्यासाठी देखील ही सेवा आहे. तर दुपारच्या दिवशी तुम्हाला नैवेद्य बनवायचा आहे आणि ते आपल्या शेताच्या मधोमध तुम्हाला खड्डा खांदायचा आहे आणि नैवेद्य बनवून तुम्हाला सीतामातेसाठी तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. त्या दुसरी म्हणजे चैत्र पाडव्याच्या दिवशी सर्व सेवेकरांनी वडाच्या झाडाचे 3 इंच लांबीची मुळी आणायची आहे तुम्हाला. कधी हे तुम्हाला चैत्र पाडव्याच्या दिवशी करायचं आहे. म्हणजे तुम्हाला 3 इंच वडाच्या झाडाचे जे 3 इंच लांबीचे जे काठी असते ते तुम्हाला घेऊन यायची आहे, म्हणजे मुळी तुम्हाला घेऊन यायची आहे. ही मुळी व रंगारी हिरड्या ह्या दोन्ही वस्तू तुम्हाला कुटुंब प्रमुखांनी ह्या दोन्ही वस्तू कुटुंब प्रमुखांनी आपल्या उजव्या हातात घेऊन सामुदायिकपणे एक माळ तुम्हाला म्हणजे मुळा आणि रंगारी हिरडा हे दोन्ही वस्तू तुम्हाला घ्यायच्या आणि कुटुंब प्रमुखातील म्हणजे तुमच्या घरातले जे कोणी कर्ता पुरुष असेल किंवा कोणी देखील किंवा घरातील जे मेन असतील त्यांच्या हातामध्ये हे दोन्ही उजव्या हातामध्ये धरायचं आहे आणि सामूहिकपणे जे घरातले असतात सगळ्यांनी त्यांच्या मागे बसायचं, म्हणजे सामूहिक तुम्हाला ही सेवा करायची आहे. घरच्यांनी बसायचं आणि जे मुख्य जे घरातले आहेत त्यांनी हातामध्ये उजव्या हातामध्ये तुम्हाला मुळी आणि रंगेरी हिरडा हातामध्ये धरायचा आहे आणि आपल्या स्वामींचं माळ जपायचं आहे. नंतर त्या वस्तू पाट्यावरती तुम्हाला ठेवून द्यायचं आहे आणि त्यांचे पंचोपचारी तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. आणि पूजा झाल्यानंतर ना तुम्हाला लाल पिशवीत भरून आपल्या घरच्या प्रवेशद्वाराच्या चौकटीच्या वर तुम्हाला खिळ्याला ती टांगायची आहे. या उपायामुळे घरातील सर्व व्यक्तीचे आजार व बाधा व संकटे यांपासून तुमचं संरक्षण होणार आहे. म्हणजे घरात जर खूप जण आजारी पडत असेल, सारखं सारखं आजारपणा येत असेल किंवा घरात खूप सारी संकट येत असेल तर याच्यामुळे त्यांचा जे काही संकट असेल ते पूर्णपणे निघून जातील. त्या दुसरी सेवा म्हणजे काय, आता अनेकांना काही काही रोग असतो तर ते रोग पूर्णपणे कमी होण्यासाठी व शरीर सदृढपणे म्हणजे निरोगी राहण्यासाठी काय उपाय आहे ते बघा. तर या दिवशी म्हणजेच तुम्हाला उद्याच्या दिवशी तुम्हाला कडुलिंबाचा पाला व त्याची फुले, कडुलिंबाचा पाला व त्याची फुले, हिंग, जिरे, मिरे, ओवा, गूळ यांचे पूर्णपणे तुम्हाला मिश्रण करून घ्यायचे आहे. मी काय काय सांगितलं तुम्हाला कळालं आहे? अजून एकदा सांगते ऐका. कडुलिंबाचा पाला, फुले, हिंग, जिरे, मिरे, ओवा, गूळ या सगळ्यांचं तुम्हाला मिश्रण करायचं आहे आणि ते मिश्रण तुम्हाला घरातील सर्वांना द्यायचे आहे. कडुलिंब हे अमृतापासून उत्पन्न झालेले असल्याने ते जंतुनाशक व आरोग्यदायी असते. त्याचे सेवन आता प्रतिकात्मक मानले जात असले तरी त्याचे नित्य अनाशापोटी केल्याने, म्हणजे त्याचं रोज जर तुम्ही अनाशापोटी जर तुम्ही हे सगळं खाऊ लागलात तर तुमचे जे शरीर आहे ते सदृढ निरोगी राहते आणि अनेक रोगांवरती त्याचा उपचार होतो. तुम्हाला जर कोणता रोग किंवा जर तुमच्या तब्येतीचा तुम्हाला जर काय असेल त्रास किंवा काही जर दुखत असेल तुमचं किंवा काहीही तुम्हाला तुमच्या तब्येतीबाबतीत जर तुम्हाला काही त्रास होत असेल तर तुम्ही अनाशापोटी हे सगळं मिश्रण तुम्ही रोज सकाळी खाऊ शकता किंवा याचा तुम्हाला नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि सर्व शुभकार्याचा मंगलमुहूर्त पाडवाच होय. म्हणजे सर्व तुमचं जे काही शुभकार्य तुम्हाला ज्याचा आरंभ करायचं असेल तर तुम्ही पाडव्या दिवशी तुम्ही करू शकता. म्हणून या दिवशी कोणत्याही नवीन कार्याचा शुभारंभ तुम्ही करू शकता. फक्त विवाह व उपनयन म्हणजेच मुंज यासाठी हा मुहूर्त नाही आहे. म्हणजे हा मुहूर्त या दोन वस्तूसाठी म्हणजे विवाहासाठी आणि मुंजासाठी हा जो मुहूर्त आहे हा शुभ नाही आहे. बाकी तुम्ही काहीही करू शकता. या दिवसासाठी अतिशय अतिशय शुभ हा असा उद्याचा दिवस आहे. तर एवढे बोलून जर तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जर काही चुकलं असेल माझ्या व्हिडिओमध्ये तर मला माफ करा. अशाच चांगल्या व्हिडिओसाठी भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.